बा कुठे आहे पण? तुला बाला नाही भेटायचं? तुला बाला नाही भेटायचं बाच्या स्कूलमध्ये येऊन? काय तिकडे काय बघ खेळायला अजून आहे तिथे पण गंमत आहे खेळायला जा. हे इकडे ये. हे बघ. तू कोणाच्या स्कूलमध्ये आली? यशू, तू कोणाच्या स्कूलमध्ये आली? हा, कोणाची स्कूल आहे? कोणाच्या भैयाची? तुला टाकायचं ह्या स्कूलमध्ये? हा, बस ना. मी कोण बसू? मी बसू? तुला नाही येत बसता? तू मोठी म्हटल्यावर तुला बसता आलं पाहिजे. येशू, येशू, इकडे बघ. स्पीकर आहे, स्पीकर आहे. नको आता, बस झालं. भैया कुठे आपला? आपला भैया कुठे? तुला ह्या स्कूलमध्ये यायचं का? इकडे बघ, तू कोणाच्या स्कूलमध्ये आली? आ? काय काय ते सायकलवर बसायचं?
बसू दे खुर्चीवर. असं टेका दे इथं.
येशू, तू कोण झाली आता?
राहू दे ना ते, राहू दे.
तसं नसतं ते, कसं असतंय?
लाव का? थांब, थांब.
डॉक्टर असे असतात का ग?
हे धर आता. ते हातात धर हे.
हे हातात धर.
ते राहू दे हात काना.
येशू.
हे हातात, दोन्ही हातांदर धर बेटा ते.
यशस्वी.
वरी बघ आता.
ए बाई, इकडे बघ. तू डॉक्टर झाली?
वरी बघ.
इकडे बघ आता.
समोर बघ.
हा.
पेशंट कुठे?
पेशंट कुठे? मला चेक करते का? बरं, मला
ते त्यांच्यावर.
<laughs> डुप्लिकेट काहीच नको, सगळं ओरिजिनल पाहिजे.
तिथेच राहू द्या की. तिला असं याच्यावर लिहिल्यासारखं करा असं.
असं लिही बाई.
याच्यावर लिही. त्या हाताने, त्या हाताने.
त्या हाताने, त्या हाताने लिहायची. ह्या इकडच्या हातात पेन धरायची या.
त्या हातात पेन धर.
ह्या हातात पेन धर. ते डावाच हात लई चलतो आमचा.
चेअर पुढे सारखा थोडी चेअर पुढे.
अरे.
करू द्या.
काय दुखतंय पेशंटचं येशू?
पुढे सारखा. असं धर पेन, व्यवस्थित धरती.
पेन व्यवस्थित धर.
तशी धरतेत का पेन?
शाळेतच 2च वर्षाची ती.
असं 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 धरायचं पेन, हे बघ, असं असं धरायचं बघ.
हा, तशी.
हा, हा, लिह.
लिही आता. इकडे बघ समोर कॅमेऱ्याकडे.
येशू, तुझ्या पेशंटचं काय दुखतंय ग? तुझ्या पेशंटचं काय दुखतंय? पण काय दुखतंय? तू चेक केलं ना? काय दुखतंय? हा हा, झालं आता.
तुम्ही तिथं बसा त्याच्यावर. हा.
येशूकडे डॉक्टर पेशंट आले का येशूकडे? तुझे पेशंट कोण आहे? मा मला चेक करा. हा, कर बाई मला चेक.
चेक कर ना.
तिथं चेक करतात का येशू? त्या डॉक्टरला काय काय येतं?
काय काय ते डॉक्टरला?
हा, सांग. चेक करता येतं?
हात मी नाही सांगणार.
बरं, डॉक्टरला काय काय येतं? इंजेक्शन यांना म्हण, आम्हाला एक इंजेक्शन द्या, एक इंजेक्शन द्या ना आम्हाला. एक एक येशूला भेटलं, एक दीदीसाठी इंजेक्शन पाहिजे.
एक इंजेक्शन मी म्हणू का तुम्ही म्हणतात?
म्हण, एक इंजेक्शन द्या. हाताला चेक कर, हाताला चेक कर. हा, याच्यावर नाही लिहून द्या असं. हा, लिह याच्यावर.
तसंच तसंच.
ओरिजिनल असतं किंवा मग डुप्लिकेट नाही. हा, घे. हा, लिह. हा, काय दुखतंय पेशंटचं? यशू, पेशंटचं काय दुखतंय?
गोळ्या दे.
औषधं दे, औषधं दे मला. हे औषधं दे. औषध नाही तुझं जवळ. मग अशी कशी डॉक्टर आहे तू?
मेडिकलवर, मेडिकलवर मग.
द्या पेशंटला द्या. यशू, पेशंटला दे ना. हो. पाय पिऊन ते खायचं तसं नाही जमत का? नाही. तुझी मम्मी तशी खाती पाणी पिऊन? बरं, असं प्रोसेस नाही असतं हो, आधी चेक करतात. हा, बरं, आता इंजेक्शन द्या. तिथे इंजेक्शन देतात.
इथं दे.
हा, द्या द्या द्या. बरं आहे का ग आता? आता काय करायचं?
इधर मी ठेवते पेन, मी ठेवते पेन, तू धर. हां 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 हां, याला हात लाव, तू याला हात लाव.
काय करते तू? बीपी चेक करते का ग यशू? तू डॉक्टर बीपी चेक करताय का? हा, डॉक्टर तर खूप हुशार दिसताय. हो, हुशार आहे डॉक्टर. 2च वर्षाचे डॉक्टर आहे पण. यशू, तू कोण आहे? तू कोण आहे पहिले सांग. बरं, तू कोण आहे ते सांग ना आधी. कोण आहे तू? कोण आहे तू? कशाची डॉक्टर आहे? तू कशाची डॉक्टर आहे? कशाची? कशाची डॉक्टर तू? तू कोण आहे आणि कशाची? काय दुखतंय ग माझं? थांबा थांबा, करून द्या. काय करते? फक्त नीट पकडा म्हणते. आणि काय काय करता ग त्यांनी? असं दाबायचं. बघा, मम्मी बरोबर सांगते ती दाबायचं. काय दुखतंय ग येशू? काय दुखतंय?
इकडे बघ ना इकडे.
ए, काय दुखतंय ग डॉक्टर? आता लिहून द्या, मेडिकल लिहून द्या. हां, लिहून द्या मेडिकल. काय हुशार डॉक्टर आहे बघा, 2 वर्षाचाच डॉक्टर हुशार आहे. काय हे काय द्यायचं तुला आधी ते सांग. इकडे बघ, डॉक्टर कोण आहे? येशो, डॉक्टर कोण आहे? काय चेक करणार आहे तू? मला चेक करणार आहे. माझं काय दुखतंय? काय?
चेक कर.
येशू, तू कोणाला चेक करते?
तिथं बसून चेक करा.
हो हो.
पेशंटला बसवा तिथं.
अच्छा, हो. येशू, कोणाला चेक करते बाई? मला चेक करते का? अं? तसं कानाला नको हात लावू, कानाला हात नाही लावू. हा, डॉक्टर कोण आहे? तू काय चेक करणार आहे? मला चेक करणार. माझं काय दुखते?